नमस्कार मंडळी, तर आज आपण सर्दी खोकल्यावर अतिशय गुणकारी असा रामबाण उपाय पाहणार आहोत, म्हणजेच आलेपाकोडी. त्या ठिकाणी आलं घेतलेले आहेत मी 150 ग्रॅम. तुम्ही आलं कितीही वापरू शकता, फक्त आपल्याला आल्याच्या 2 पटीनं गूळ किंवा साखर घालायचं आहे. तर आलं जे आहे स्वच्छ धुवून घेतलेली मी, नंतर त्याची साल काढून घ्यायची, कारण त्याला माती केस वगैरे असतं, म्हणून आपल्याला पूर्ण साल काढून घ्यायची आल्याची. आता अशा पद्धतीनं पूर्ण आल्याची साल आपल्याला काढून घ्यायची आणि त्याला आपल्याला कट करून घ्यायची. जे साल आहे, साल काढलेली, ते तुम्ही उन्हात सुकवा, नंतर तुम्ही चहा पावमध्ये हे वापरू शकता. आता आल्याचे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत, म्हणजे कट करून आपल्याला मिक्सरमध्येच फिरवून घ्यायचे, म्हणून आपल्याला आल्याचे तुकडे करून घ्यायचे बारीक आकारामध्ये, म्हणजे सहज ते मिक्सरमध्ये बारीक होईल. आता या ठिकाणी मी एक वाटी आधी आलं मोजून घेतली, त्या वाटी 2 पटीनंतर गूळ घेतलेला आहे. अगदी परफेक्ट माप आहे. आधी आपल्याला हे मिक्सरमध्ये आलं बारीक करून घ्यायचे, पाणी न घालताच याचं आपल्याला लिक्विड तयार करून घ्यायचे. थोडेसे जाडसर राहिलं आलं त्यामध्ये तर काहीच हरकत नाही. आपण जेव्हा गूळ घालू तेव्हा ते राहिलेले पण ते तुकडे त्याचे बारीक होऊन निघतील, कारण गुळाला पाणी सुटतं. आता पाणी न घालताच त्याचं वाटण तयार करून घ्यायचे. तर अशा पद्धतीनं आपण आलं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं, त्यात आपल्याला गूळ घालून घ्यायचं आहे. गूळ असताना पण आपल्याला मिक्सरमध्ये तो फिरून घ्यायचा, कारण त्याला पाणी सुटतं ना, त्यामध्ये आपल्याला पूर्ण आलं हे मिक्सरमधून पूर्ण बारीक होऊन जातं. अशा पद्धतीचं आपल्याला लिक्विड तयार करून घ्यायचं आहे. आता गॅसवर आपल्याला कढई घ्यायची. कढईमध्ये आपण जे लिक्विड तयार केलं होतं आलं आणि गुळाचं, ते मिश्रण कढईमध्ये घालून घ्यायचं आहे आणि चांगलं 5 ते 6 मिनटं चांगलं ढवळत राहायचं आहे. जोपर्यंत त्याला घट्टसरपणा दाटसरपणा येणार नाही तोपर्यंत त्याला हलवत राहायचं आहे. आपल्याला हिवाळा चालू झाला ना, बऱ्याच जणांना सर्दी खोकल्याचा त्रास असतो आणि हे जरी वडी तुम्ही खाल्ली तर खूप गुणकारी आहे, तुमचा सर्दी खोकला लवकर गायब होईल. एकदा का तुम्ही ह्या वड्या करून ठेवला, तुम्ही महिनाभर काय वर्षभरसुद्धा स्टोअर करून ठेवू शकता. पण आपण वर्षभरासाठी एवढं करून ठेवत नाही, सहज महिन्या 2 महिने टिकेल एवढे आपण वड्या तयार करून कधी कधी केल्या केव्हाही आपण मुलांना काय मोठ्यांनासुद्धा तुम्ही हे देऊ शकता. आता मिश्रण जसं तसं घट्ट होईल तसं तसं त्याला ढवळत राहायचं आहे. त्यामध्ये मी 1 चमचा हळद घालून घेतली, कारण खूप गुणकारी आहे. जेव्हा आपल्याला घसा खवखवला आपण हळदीचं पाणी किंवा गोळ्या वगैरे घेतो, खूप फायदा पडतो आपल्याला. म्हणून मी यामध्ये 1 चमचा इथं हळद घेतलेली आहे. आपल्या सर्दी खोकला अतिशय रामबाण उपाय ही. तर 1 चमचा हळद आणि पूर्ण मिश्रण आपल्याला चांगलं ढवळत राहायचं आहे. त्यामध्ये आपल्याला आता वेलची पूड घालून घ्यायची. तर 3 ते 4 हिरवी विलायची खलबत्त्यात ठेसून घेतली, तीसुद्धा आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायची मिश्रणामध्ये आणि थोडीशी जायफळसुद्धा घालून घ्यायची. खूप छान चवही चांगली लागते, म्हणजे मुलं कंटाळ वगैरे करणार नाही खाण्यासाठीही, म्हणून आपल्याला जायफळ आणि विलायची त्यात घालून घ्यायची. आता मी गुळामध्ये केलं आहे, तुम्ही साखरेमध्ये करायचं असेल तर तुम्ही साखरेमध्येही बनवू शकता, पण गुळापेक्षा साखर चांगली असते म्हणून मी तर गुळाचाच इथं उपयोग केलेला आहे.
आता पूर्ण दाटसर होत चालले मिश्रण, आपण गॅस बंद करायचा आहे आणि लगेचच वड्या करायला घ्यायच्या आहेत. पूर्ण मिश्रण घट्ट झालं तरच तोपर्यंतच आपल्याला परतून घ्यायचं. जर तुमचं मिश्रण जर कच्चं राहिलं ना, म्हणजे चांगलं घट्टसरपणा नाही आलं दाटसरपणा, तर वड्या नीट होणार नाही. म्हणून आपल्याला चांगलं हे मिश्रण दाटसर होऊ द्यायचं आहे, म्हणजे घट्टसं होऊ द्यायचं आहे. ताटाला तूप लावून घ्यायचं आहे आणि त्यावरच आपल्याला हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. आता तुम्हाला जर त्याच्या वड्या करायच्या असतील ना, तुम्ही त्याच्या गरम गरम लगेच वड्या थापून घ्यायच्या, तुम्ही त्याच्या वड्या करू शकता. पण मी इथं वड्या न करता याच्या गोळ्या करणार, म्हणजे सहज मुलं कंटाळ वगैरे करणार नाही खाण्यासाठी, म्हणून मी वड्या न करता इथं छोट्या छोट्या गोळ्या तयार करून घेणार आहे. तुम्ही गोळ्याही करू शकतात किंवा वड्याही करू शकतात. वड्या जर करायचं असेल तर लगेचच ताटावर तूप लावून लगेच पसरून घ्यायचं, ते गरम असतानाच थोडंसं वड्या पाडून घ्यायच्या, नंतर थंड झाल्यानंतर त्या काढून घ्यायच्या. तर इथं मी छोट्या छोट्या आकाराचे इथं गोळ्या करून घेते. आता हे वड्या आपल्याला गरम असताना नाही तर थोडंसं कोमट होऊ द्यायचं आहे मिश्रण, कारण हात भाजू शकता आपले, म्हणून आपल्याला कोमट मिश्रण झाल्यावर त्याच्या छोट्या छोट्या गोळ्या तयार करून घ्यायच्या. खूप जास्त मोठेही करू नका, मीडियम साईजच्या करा, म्हणजे मुलं सहज ते खाऊ शकतील. आता 2 तासानंतर चांगला सुकू द्यायचं आहे पूर्ण कडक ते, मस्त आपल्या गोळ्या इथं तयार झाले. रोज रात्री जरी एक गोळी खाल्ली तरी खूप फायदेशीर आहे, सर्दी खोकल्यासाठी खूप आरामदायक आहे ही गोळी आलेपाकची. अशा वेळा कधी तुम्ही बनवून ठेवला ना, महिनाभर तुम्ही सहज स्टोअर करून ठेवू शकता. तर हे जेव्हा आपल्याला किंवा सर्दी खोकला झाला किंवा घसा खवखवला तेव्हा तुम्ही हे एक गोळी खाऊ शकता, कारण त्यात आपण हळद वगैरे पण घातलेली आहे, आलं पण रोज आल्याचा रस किंवा हळदीचा रस द्यायची गरज नाही. म्हणजे हे गोळी जर करून ठेवली तर रोज एक गोळी खायची. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीमध्ये. तुम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.